नमस्कार, PSP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज भजेची आमटी बनवणार आहे. तर एक अर्धा कप मी बेसन घेतलेलं आहे. तर आपल्याला बेसन पीठ पाणी टाकून कालवून घ्यायचे, भजेचं पीठ तयार करायचे. तर तयार झालेलं आहे. थोडंसं लाल तिखट टाकायचे, ओवा टाकायचे थोडासा, चवीनुसार मीठ टाकायचे, हळद टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्स करायचे. तर आता आमटीचं साहित्य तयार केलेलं आहे. हिरवी मिरची, खोबरं, कांदा, लसूण आणि कोथिंबीर सगळं वाटण वाटून घ्यायचे मिक्सरमध्ये. तर थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे मी. तर भजे तयार करून घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे. असे छोटे छोटे भजे तयार करून घ्यायचे. तर दोन्ही बाजून भाजून घ्यायचे, ते एकदम छान असे तळून घ्यायचे. अशा पद्धतीचा कलर आलेला आहे. तर आता भजे तयार झालेले आहेत सर्वच. आता फोडणीसाठी मी मसाला वाटलेला टाकायचा आहे. तर जिरे टाकायचे थोडं सुरुवातीला. तर ही वाटलेला मसाला टाकून मिक्स करून तळून घ्यायचे. तर मसाला तळत आल्यावर याच्यात घरगुती काळा मसाला टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, लाल तिखट टाकायचे, धने जिरे पावडर टाकायचे. तर आता चांगलं तळत आल्यावर त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकायचे. तर मसाला वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी घेऊन टाकलेलं आहे. तर हे भाजलेलं पीठ आहे बाजरीचं. तर थोडंसं आमटी घट्टसर होण्यासाठी टाकलेलं आहे. तर आमटीला उकळी आलेच त्याच्यामध्ये भजे टाकून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर. तयार झालेली आहे भजेची आमटी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.